गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे आज दिनांक 27 जून रोजी दुपारी 2 वाजता आकाशवाणी चौकातील कार्यालयात आढावा बैठकीचे आयोजन याप्रसंगी करण्यात आले होते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्ष संघटन वाढवणे गरजेचे असून लोकसभा निवडणुकीत आपला पक्ष कुठे कमी पडला आहे याचे चिंतन करण्याची गरज असल्याच्या भावना राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील यांनी या बैठकीतून व्यक्त केले आहे. आगामी काळात विधानसभा निवडणुका येत असून पक्षाचे संघटन अधिकाधिक मजबूत करणे गरजेचे असून कार्यकर्त्यांनी मन लावून काम करणे महत्त्वाचे आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची तुतारी चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवणे गरजेचे असून आगामी काळात जळगाव विधानसभेच्या ज्या जागा आहेत ते जास्तीत जास्त कशा निवडून आणता येतील यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील, माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर, माजी मंत्री सतीश अण्णा पाटील, अरुणभाई गुजराती, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे खेवलकर, महिला जिल्हाध्यक्षा वंदना पाटील, महानगराध्यक्षा मंगला पाटील, माजी आमदार BS Patil, Shriram Patil, Rajiv Deshmukh, राष्ट्रवादीचे महानगराध्यक्ष अशोक लाडवंजारी, महिला जिल्हाध्यक्षा वंदना पाटील, माजी आमदार दिलीप पाटील, महानगराध्यक्ष युवक रिकू चौधरी, रमेश बारे, अशोक पाटील, एजाज मलिक, राष्ट्रवादी कार्यालयीन सरचिटणीस YS Mahajan sir, Valmik Patil, Zakir Pathan यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
पवार साहेबांचा किंवा जयंत पाटलाचा दोष नाही. आम्हाला स्पष्टपणे विचारलं होतं की जळगाव गुलाबराव आप्पा तुम्ही लढता का, सतीश अण्णा तुम्ही लढतात का? आमच्यामध्ये विकास झाला तयार झाला, आणखी एक दोन तयार झाला, म्हणजे लढायला ती तयारी लागते. दुर्दैवानं आम्ही माफी मागितली की साहेब 14ला मी लढलो आहे, 19ला ते लढले आहेत. ठीक आहे, 14ला तर अशी परिस्थिती होती, माझ्या याला 5 आमदार होते, राजूदादा चाळीसगावचे आमदार, पाचोऱ्याला दिलीप वाघ, इकडे गुलाबराव आप्पा, साहेबराव पाटील अंमळनेरला, माझं स्वतःचं अंमळनेर आपल्या पारोळा एरंडोल भडगावमध्ये असलेलं अस्तित्व. अशा परिस्थितीतही ती जी लाट 14ची होती, कैलास बापू, त्याच्यात आपल्याला कोणाला ती थोपवता आली नाही, त्याच्यात मी बळी पडलो. नंतर 5 वर्षाला वाटलं की गुलाबराव आप्पांना आम्हीच सगळ्यांनी सांगितलं होतं की एकदा गुलाबराव आप्पाला द्या. आप्पांना यशस्वी लढा द्यायचा प्रयत्न केला. त्यावेळेला तर मी मला वाटतं एकटाच आमदार होतो, नाही त्यावेळेला होतो एकटाच, पण जी यशस्वी लढा द्यायची वेळ होती त्याच्यात आपण कमी पडलो. 24 आलं, ती मात्र परिवर्तनाची नांदी होती. मोदी लाट कुठे दिसली का? दिसली नाही. इजानभाई, मी आपल्या समाजाच्या ऋणी आहोत, आम्ही सगळेच पार्टी ऋणी आहोत की जी जिद्द आमच्यामध्ये दिसायला पाहिजे होती ती दिसली नाही. तुमच्या समाजानं एकजुटीने जे काही काम केलं, ज्या लाईनी दिसायच्या त्या फक्त मुस्लिम समाजाच्याच दिसायच्या आणि दुर्दैवानं आपण बाकीचे कमी पडलो. आणि मध्ये त्याची काय कारणं आहेत रावेरच्या लोकांनी सांगितली. आमच्याकडे परिस्थिती अशी होती की जागा उबाठाला सोडली आपण, तेही माणसं चाचपणी करत होते. सुरुवातीला अंबरनाथच्या ललिताताईचं नाव आलं, तिथून मला वाटतं ते उपमहापौर कुलभूषण पाटलाचं नाव आलं, आणखी अशी नावं येत होती, ते चाचपण्या करत होते पाटील साहेब. एक दिवस आम्हाला फोन आला की तुम्ही का लढत नाही? म्हटलं आयुष्यात आम्ही कधी बाटलो नाही, इकडे तिकडे गेलो नाही, तर कशाला आता उबाठाकडून लढू? तुम्ही ज्याला जे द्याल त्याच्या मागे आम्ही राहू. आमच्या काका पुतण्याचे वाद, भावा भावाचे वाद तर सगळ्यांनाच माहिती आहे. भाजप आमच्या घरातच भाजपने घालून दिलेलं होतं. सुदैवानं ती संधी आली, उन्मेष पाटलाचं तिकीट भाजपने कापलं आणि मुंबईहून फोन आला की आम्ही उन्मेष किंवा करणला तिकीट दिलं तर सतीश अण्णा आपलं काय आहे? म्हटलं बाप चांगले होईल, या निमित्तानं का होईना आम्ही एकत्र येऊ आणि हा लढा यशस्वी करू. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचं सर्वेही केला, त्याच्यामध्ये तो उजवा होता, कुठे कमी पडला माहीत नाही. पण भाईसाहेब, जी 74,000 माझ्या मतदारसंघाचा लीड आहे, आज परमेश्वराला स्मरून सांगतो, 5,000 बूथच्यावर एकही रुपया कोणाला चहा सुद्धा वेगळा दिलेला नाही, फक्त नमस्काराची किंमत होती. आणि त्यांच्याकडे पैसा सांगायलाच नको, एटी पाटील पैसा वाटतोय, गोविंद शिरोळे वाटतो आहे, अमोल चिमणराव वाटतोय, चिमणराव पाटील वाटतोय, आणखी एक आमच्याकडे नवीन डॉक्टर कोणी आलेला आहे संभाजी, डोक्यावर पडलाय का काय माहित नाही, पण असे अनेक पैशाचा महापूर. आणि आपल्याजवळ ती साधन सुविधा थोडी कमी पडली, पण इकडे श्रीराम पाटलाकडे पैशाची कमी नव्हती, फक्त प्रामाणिकपणा कार्यकर्ता जो धावायला पाहिजे होता तिथे कुठेतरी ते कमी पडले, ठीक आहे. पण तरी मला वाटतं या 3 निवडणुका मागच्या याच्यात 4 लाखापर्यंत पोहोचणारे श्रीराम पाटील ठरले. अजून थोडाफार व्यवस्थित जर झालं असतं तर ती सीट सुद्धा 9वी आपल्याला काउंट करता आली असती. वातावरण चोपड्यातही मी पाहिलं.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.